नमस्कार मंडळी, तर मी आहे तुमची लाडकी दीपाली. तर स्वागत आहे तुमचं माझे चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर कशा काय तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. तर मी आलेली आहे केक घेण्यासाठी, कारण की माझ्या मुलीचा बर्थडे आहे. तर आता तुम्ही विचार करत असणार की बा आता तर तुझ्या मुलीचा बर्थडे होऊन गेला, तर एवढ्या लवकर कसा काय आहे? तर तुम्हाला अगोदर सांगते, मुलगी म्हणजे माझ्या मोठ्या मुलीचा बर्थडे आहे, म्हणजे मिहिकाचा. तर मिहिका कालच आलेली आहे पुण्यावरून अकोटला. तर आम्ही खूप प्लॅनिंग केली होती तिच्या बर्थडेची की बा आम्ही इथं जाऊ फिरायला, कसा कसा तिचा बर्थडे सेलिब्रेट करायचा हे पण खूप सारे विचार केले होते. पण कशाचं दादांना सुट्टी मिळाली नाही आहे आणि म्हणून मग सर्व आमचे जे आम्ही जो प्लॅन केला होता ना, तर तसं काहीच म्हणजे होत नाही आहे. म्हणून मग आता विचार केला की जाऊ द्या, आम्ही घरीच तिचा म्हणजे तिच्या बर्थडेचा केक कट करू. तसं तर आम्ही बाहेर जाऊ शकलो असतो आज पण, पण काय झालं माहिती आहे का की का कल्याणीताई ऑफिसला गेल्या होत्या, तर तिकडनं येताना त्यांचा छोटंसं ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे पण आम्ही विचार केला की नाही बा आता मिहिकाचा जो बर्थडे आहे तो पुढच्या महिन्यात म्हणजे सर्वजण आल्यानंतर पुन्हा एक वेळा सेलिब्रेट करू, म्हणजे कसं सर्वजण सोबत असते तर खूप चांगलं वाटते. तर म्हणून मग आता ताईला म्हणजे ताईची तब्येत नाही आहे बरोबर, कल्याणी ताईची, त्याच्यामुळे पण आम्ही आहे ना सिम्पलप्रमाणे तिचा बर्थडे सेलिब्रेट करत आहोत. तर आता तिला चॉकलेट केक खूप आवडतो, म्हणून मग आता तिच्यासाठी आम्ही चॉकलेट केक घेतलेला आहे. आणि मिहूसाठी सरप्राईज आहे, मिहूसाठी मी घेतलेला आहे ड्रेस. तर ड्रेस कोणता घेतला हे मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवणार. खूप घाई गडबडीमध्ये मी ड्रेस घेतला आणि मी होती माझ्या आईकडे. तर चला आता मिहूच्या पप्पांनी केक घेतलेला आहे, तर घरी गेल्यानंतर तुम्हाला मी मिहिकाचा ड्रेस पण दाखवणार आणि तिचा केक पण दाखवणार की आम्ही तिच्यासाठी कसा ड्रेस घेतला. आणि पण निहू आमच्यासोबत नाही आहे, निहू आहे तिच्या मामाच्या इथं, कारण की निहूच्या मावशा आलेल्या आहेत. तर म्हणून मग आता निहूला तिथे ठेवलं आणि मला पुन्हा मग मिहू म्हणजे मिहिकाचा केक कट करून झाल्यानंतर मला दादाच्या इथं जायचं आहे. तर चला लवकर जाते मी. घेतला केक? तर चला मिहूला सरप्राईज देणार होता आम्ही आणि ताईला म्हणजे कसं आहे ताईला पण सरप्राईज देऊ, कारण की त्यांना माहिती नव्हतं की बा मी येणार आहे म्हणून घरी. तर मी होती माझ्या माहेरी, पण म्हटलं नाही आता माझ्या मुलीचा बर्थडे आहे तर तिचा बर्थडे तर सेलिब्रेट करू, म्हणून मग यांना म्हटलं की आपण या तुम्ही इथं, आपण तिच्यासाठी चांगले असे कपडे पण घेऊ आणि तिच्यासाठी केक पण घेऊ. तर तिच्या आवडीचा चॉकलेट केक घेतलेला आहे आता. तर चला आता घरी जाते आणि बोलते मग तुमच्यासोबत घरी गेल्यानंतर. मिहूला सरप्राईज. मिहू मिहू घरी आहे, ती
काय तिला नाही आणलं का?
मिहू ती झोपलेली होती.
ते निऊची वाट पाहून राहिली.
हो ना.
ते सांगितलं ना तिला निऊला आणायला गेले.
ये मिहू, चल टिका लावायचं
हो, टिक्का लावायचाच आहे. अरे बापरे,
केक कापा लागल ना पहिले.
घालून देतो ना.
हा, तिला घालून दे पहिले.
चल आम्ही आमच्या मिहूला ओढणीचे ड्रेस खूप आवडतात.
हम्म.
आपण असं बांधून घेऊ का ताई? नाही का?
नाही बांधतं कायले, अशी पिन लावून दे वरून, नाही तर.
हा नाही, ते दहा वेळा पडून राहिली ना ओढणी, तिला सांभाळता नाही राहिलं.
हा, पिन लावून दे ना तिथं.
इथं आहे ना.
हे घे, हे घे पिन. हा, म्हणजे कोण घसरत नाही ते.
हा
ते तसं पाहिजे तिले.
असं करू का?
हा.
चला आता मीहिकाला अगोदर मी ड्रेस घालून दिला आणि मी आहे ना तिथे खूप सारे ड्रेस पाहिले, पण मला आहे ना हा खूप आवडला, तर म्हणून मी मीहिकासाठी हा ड्रेस आणला. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे घाई चालू होती मीहिकाची केक पाहण्याची, कारण की जसं मी तुम्हाला तुम्हाला सांगितलं की बा मीहिकाला चॉकलेटचा केक आहे ना हा खूप आवडतो. तर अगोदर मी आहे ना तिला केक दाखवला आणि तिला हा केक इतका आवडला, तर तिने आहे ना सुरुवात पण करून दिली होती खायला, कारण की मीहिकाला चॉकलेट खूप आवडतं. तर हा आहे मीहिकाच्या बर्थडेचा केक. तर चला आता लवकर केक कट करू, त्याच्यानंतर मग मला जायचं आहे माझ्या आईकडे.
हे बाबाडे.
लावू मी हे कॅन्डल थांबून जाऊ.
हा
हम्म, लाव लाव लाव.
लाव नाही, थांबून जाते, वितळेन ते.
हां ते लवकर पूर्ण वितळलं होतं ते.
पाहिलं नाही आपण आधीच्या याच्या वेळेस सगळं त्याच्यावर पडलं होतं मग.
तू बारीक लाव ना पहिले. हम्म.
पहिले बाळात
तर मीहिकाच्या बड्डेला निहू काही येऊ शकली नाही, कारण की निहू आहे तिच्या मामाकडे. तर मामाकडे कशासाठी आहे हे पण मी तुम्हाला सांगून देते, कारण की दोन दिवस झाले, म्हणजे दोन दिवसा अगोदरच माझे जे काका आहेत ना हे यांचं निधन झालेलं आहे, त्याच्यामुळे मग आम्ही माझ्या आईच्याकडेच होतो. पण कसं आहे आता मीहिकाचा बड्डे होता, तर म्हटलं चला आता कसं आहे मोठा तर करत नाही आहे, कारण की खूप सारे कारणं आहेत त्याच्यासाठी. म्हणजे मुन्ना दादा आलेले नाही आहेत, कल्याणताईची तब्येत नाही आहे बरोबर, आणि दुसरं म्हणजे की बा मी पण इथे नव्हती, त्याच्यामुळे मग आता सिम्पलप्रमाणे आम्ही मीहिकाचा जो बड्डे आहे ना हा सेलिब्रेट कर करत आहोत. तर आजच ताई अमरावतीला पण चाललेले आहेत त्यांच्या आईकडे, आणि मला पण जायचं आहे माझ्या आईकडे. म्हणजे आम्ही सर्वजण आमच्या काकाच्या इथंच आहो, पण तरी मी वेळ काढून इथे आलेली आहे मीहिकाचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी. तर बघू आता पुढच्या महिन्यामध्ये सर्वजण येतीलच, म्हणजे मुन्ना दादा ताई वगैरे सर्वजण येतील, तर मीहिकाचा ब बड्डे आम्ही तेव्हा पण सेलिब्रेट करू. आणि ते म्हणतात ना की आपण जे विचार करून ठेवतो ते आपल्या आयुष्यामध्ये कधीच घडत नाही, तर तसंच आता माझ्यासोबत पण झालेलं आहे, कारण की अचानकच माझे जे काका आहेत त्यांचं निधन झालेलं आहे. म्हणजे दिवाळीच्या वेळेसच त्यांची आणि आमची सर्वांची भेट झाली होती, तर तेव्हा तर खूप छान होते ते, म्हणजे जेव्हा त्यांचं निधन झालं ना त्याच्या अगोदरच्या दिवशी पण ते माझ्या बाबाच्या इथून आणि माझ्या काकाच्या इथून आले होते, म्हणजे त्यांची भेट घेऊन. तर खूप चांगले होते ते आणि अचानकच त्यांचं निधन झालं, त्याच्यामुळे आम्हाला पण खूप शॉक बसला होता सर्वांना. कारण की दिवाळीच्या वेळेसच आम्ही यांना सर्वजण भेटून आलो होतो, म्हणजे माझ्या ताई वगैरे सर्वजण आल्या होत्या ना, तेव्हा काका आमच्या भेटीला आले होते. आणि अचानकच मग आईचा फोन आला सकाळी की बा काकाचं निधन झालेलं आहे. तर मी खूप शॉकमध्ये होती तेव्हा की बा अचानक कसं का होऊ शकते. पण डॉक्टरांनी सांगितलं की त्यांचा बीपी जास्त वाढला आणि त्याच्यामुळे ते आता आमच्या मधात नाही आहेत. तर त्याच्यामुळेच आहे ना माझी काही करण्याची इच्छा पण होत नाही, म्हणजे शूट वगैरे काहीच करण्याची इच्छा होत नाही आहे. पण तरी कसं आहे आता मुलीचा बर्थडे आहे तर म्हणून आता तिचा बर्थडे सेलिब्रेट करत आहोत. तर चला आता इथे आता सर्वांनी तिचं अक्षवण केलेलं आहे, फक्त निहूचे पप्पा राहिले होते, तर निहूचे पप्पा पण आता तिचं अक्षवण करत आहे.
हा.
कोण बोलली? न्यू येते, न्यू येते.
किती वेळचं तिचं तेच चालू आहे. काका कुठे गेले म्हणे, म्हटलं केक आणायला तुझ्यासाठी.
हा हा,
नाही नाही केक नाही, निहूला आणायला गेले म्हणे.
अरे बापरे. चला आता केक कट करू.
चला.
चल फुंक मार. Happy birthday
Happy
Day to you.
to happy
Happy birthday to you.
happy birthday Mihika, happy birthday to.
Happy birthday dear Happy birthday to you.
चल चल.
बार बार दिन ये आए,
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, हे यही है आरज़ू.
साल ये मेरी है.
Happy birthday to Mihika.
Day to you.
Happy birthday.
Day
थोडासा
घे ना घे ना घे ना.
to you.
थोडासा खाना.
Mihika हे हे घे,
चॉकलेट खायचंय?
हे हा खा, फक्त ड्रेसला नको लावू.
हा ते खा. हात नको पुसू हा, थोडस घे.
Happy
हे चॉकलेट हे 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 हे
नाही तर आमच्या ड्रेसला you.
birthday to you.
हा बरं तेच
झालं झालं झालं
काय खा
खा तेच
झालं. चला तुला काय पाहिजे? तिला जे पाहिजे तेच चारा.
ते चॉकलेटच खाईन ते पहिले आणि मग ते अंदरचं खाईन ते.
हा आतमध.
बाहेरची क्रीम गेली,
अच्छा अच्छा हा
खा
आतमधला बेस पाहिजे तिला
खा खा.
खा, कमीत कमी खाऊन तर राहिली ते.
चॉकलेटचा.
हा
हे हे खात ना तू, हे खात ना?
चॉकलेटचा बेस,
हा नाही, चॉकलेट.
चॉकलेटच खाते आता.
चॉकलेटचा बेस पाहिजे तिला.
दोन्ही चॉकलेट खाल्ले, चॉकलेट कुठे
आता काय चालू मी
हे हे अंदरचं काढून झालं ना तिला, अंदरचं खायचं तिला बेस तो.
आतमधलं खायचं. आई कशी लहान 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 मुलासारखी करते. आता काय चालू
तिनं तर दोन्ही चॉकलेट खाल्ले.
मग आता काय खाऊ मी?
हे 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 बाय हे चॉकलेटचं
हे हा चॉकलेट आहे ती.
हे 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 खायचं ना तुला?
मग
अरे
हे काय क्रीम हे घे, हे हे आजी देते तुला.
हीच आहे, हे क्रीम आहे, द्या तिला.
हा घे. हे हे ते मी काच मग नंतर काढते ना मी. हा हे खाय. वा आहा, घ्या केक चारा दिले.
बस बस, एका जागी सांगा लागत पहिलेच मध्ये.
पहिले केक कापत होता ना. चला
तर हुशार आहे. ते खातं काय? अरे
ते नाही खात. ते नाही खाणार ते.
चालेल.
ते तर आवडलं नसेल मग.
ते काही आवडलं नाही तुले.
झालेला आहे आमच्या निहूचा, निहूचा म्हटलं
ते वेफर आहे ना, चॉकलेट नाही आहे.
म्हणून तर म्हटलं एवढं मोठं चॉकलेट कसं काय आणलं?
न्यूज येत आहे, मिहूचा बर्थडे सेलिब्रेट.
ते काकून दिलं होतं ना काल निघायच्या वेळेस, चालली म्हणे.
घे ना, तुला केक आवडतो ना चॉकलेटचा? चल खा मग, देऊ का काढून? जाऊ तुला काढून प्लेटमध्ये. ते पण चॉकलेटच आहे मिहू,
हे पण चॉकलेट आहे.
चॉकलेटच आहे ते, क्रीम चॉकलेटचीच आहे ती.
खा चॉकलेट खा. एकच हात ठेव. वर पाना, स्माईल. आता दुसरी पोज.
मला वरण नको द्यायला.
तू जशी देते तशी. पण हाच तर पॅन्ट वर चालली,
हेच खातो तसं.
काय?
पॅन्ट अशी चालली.
हा, बरंच झालं मग, ते जास्तच मोठा झाला असता. काढून घेऊ काय?
नाही, ते पाहिजे, ते नाही पाहिजे.
वर पाना मिहू, स्माईल.
पेढा देऊन दे सगळे, नाही तर केक देऊन दे.
दा
पेढा घेऊन जायचं तिच्यासाठी.
हा तिचा फोटो.
ते कलाकंद पेढा काय
राहू दे.
हम्म.
कोण खाणार आहे? कोण खात नाही एवढं गोड.
हा दुसरं
पप्पाला देऊन देऊ का केक याच्यात?
हा दे ना
है ना,
हम्म.
काय?
केक.
हा, मला मला आवडलं.
केक छान आवडलं तिला.
आवडला.
थोडासा खाना,
ते आतमधला देतो ना,
चला तुम्ही जेवण करून घ्या आता.
मला आवडतच नाही ते केक.
छान छान आहे.
थोडासा खा.
आतमधला देतो.
मी छान आहे म्हणून फोटो पण छान आहे.
बारकू चला आता आम्ही आता ड्रेस चेंज करणार आहोत.
हम्म.
चलो चला.
चला, ते म्हणते चला.
त्याला.
आता आमची मिहू अशीच जाणार आहे अमरावतीला. पूर्ण केक काय तोंड पूर्ण केकने भरलेलं आहे तिचं. काय मिहू मग बोका. चला आता केव्हा येणार आहे? हा पुढच्या महिन्यामध्ये. हम्म मग बोका.